दिवा ते रोहा या मार्गावर नियमितपणे धावणाऱ्या मेमू लोकलच्या चिपळूणपर्यंतच्या दिनांक पंधरा ते तीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व विस्तारित फेऱ्या रद्द करण्यात आल्या. मागील दोन वर्षांपासून केवळ गर्दीच्या हंगामात दिवा रोहा मेमू चिपळूणपर्यंत विस्तारित केली जात असल्याने रेल्वेला रोहावासीय प्रवाशांचा रोष ओढवून घ्यावा लागत होता. त्यासाठी दोन वर्षापूर्वी रोहा येथे संतप्त प्रवाशांनी या विस्ताराविरोधात रेल रोको करून चिपळूणपर्यंत विस्तारित केलेली मेमू रद्द करायला भाग पाडली होती. यावेळीही रोहा रेल्वे प्रवासी महासंघाने या विस्तारास विरोध केल्याने रेल्वेने सावध पवित्रा घेत विस्तारित केलेल्या या गाडीच्या फेऱ्या तातडीने रद्द केल्या आहेत. दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस पासून दिवा ते रोह्यादरम्यान धावणारी मेमू लोकल ट्रेन चिपळूणपर्यंत विस्तारित करण्यात आली होती. दिवा ते रोहा या मार्गावर आधीच सेवेत असलेली गाडी विस्तारित करण्यात आल्याने मागील काही दिवस ही गाडी विलंबाने धावत होती. चिपळूण येथून रोह्याला जाताना पुढे रोहा ते दिवा यात नियमित फेऱ्यांना देखील विलंबाचा फटका सहन करावा लागत होता. त्याचबरोबर रोहा, कोलाड, निडी, चणेरा, इंदापूर, पाली आदी भागातील प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागत होता. त्यासाठी रोहा रेल्वे प्रवासी महासंघाने या गाडीचा विस्तार रद्द करून चिपळूण प्रवाशांच्या मागणीनुसार स्वतंत्र दिवा चिपळूण अशी नवीन गाडी सुरू करावी अशी मागणी केली होती. विस्तारित केलेली गाडी रद्द करण्यात आल्याने रेल्वे प्रवाशांच्या एकजुटीचा हा विजय असल्याचं म्हणत रोहा रेल्वे प्रवासी महासंघाने या यशाबद्दल सोशल मीडियावर आनंदोत्सव साजरा केला आहे.